नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझं नाव प्रतीक सुधीर चव्हाण. तर मागच्या भागात आपण पाहिलं की महाराजांनी आणि दौलतरावांनी आपल्या गुप्तहेर खात्याची स्थापना कशी केली, गुप्तहेर खात्याच्या ज्या मूळ गोष्टी आहेत त्या कशा ठरवण्यात आल्या. महाराजांची आणि दौलतरावांची भेट झाली. आता दौलतरावांना त्यांच्या घरी जाण्याची ओढ लागली होती, त्यांच्या परिवाराला भेटण्याची ओढ लागली होती. दौलतराव लाल महालातून निघाले. त्यांनी त्यांच्या वस्तीचा रस्ता धरला, पण त्याआधी त्यांनी रहीम बाबाचा वेश सोडला आणि त्यांचा पारंपरिक वेश म्हणजे धोतर, बंडी, हातात काठी, कांबळी हा धारण केला. दाढी मात्र तशीच होती. दौलतराव आपल्या वस्तीवर पोहोचले. रात्रीची वेळ झाली होती. तर वस्तीवरच्या वडाच्या झाडाच्या पारावर एक माणूस बसला होता. त्याने त्यांना हटकलं. तो माणूस म्हणजे निळकंठ, दौलतरावांचा लहानपणीचा मित्र. निळकंठाने दौलतरावांना ओळखले नव्हते. का? कारण की 2 वर्षानंतर त्यांचा रूप फार बदललं होतं. पण दौलतरावांनी निळकंठाला ओळखलं. त्याची उंच धिप्पाड शरीरयष्टी, गोरा रंग हे त्यांच्या सहज लक्षात आलं. निळकंठने दौलतरावांना ओळखलं नव्हतं, म्हणून दौलतरावांनी त्यांच्या काही खुणा सांगून निळकंठला आपली ओळख पटवून दिली. ओळख पटल्यावर निळकंठला दौलतरावांनी विचारलं, शारदा कुठे आहे? शारदा म्हणजे दौलतरावांच्या पत्नी. तेव्हा तेव्हा त्यांना कळलं की शारदाबाई या त्यांच्या माहेरी गेल्या आहेत. जेव्हा दौलतराव शिकारीसाठी जातोय सांगून निघाले होते आणि हे त्यांच्या ट्रेनिंगसाठी गेले होते, त्याच्या 2च दिवसांनी शारदाबाईंनी त्यांच्या मुलाला जन्म दिला होता. हे समजताच दौलतरावांना समाधान वाटलं. दुसऱ्या दिवशी दौलतराव आणि निळकंठ हे दोघेही शारदाबाईंच्या गावी त्यांच्या माहेरी निघाले. वाटेत दौलतरावांनी निळकंठला आपल्या स्वराज्याच्या कार्याची सगळी माहिती दिली, कारण निळकंठ हा दौलतरावांच्या खूप विश्वासातला माणूस होता. हे सगळं ऐकून त्यांनी दौलतरावांनी निळकंठला सांगितलं की तू सुद्धा या कार्यात सामील हो. तेव्हा निळकंठ काय म्हणाले की जर मला ही संधी मिळते तर मी या संधीचं सोनं करेन आणि माझा याच्यात खारीचा वाटा उचलेन. तेव्हा दौलतराव काय म्हणाले माहितीये? ते म्हणाले, आपला वाटा खारीचा नाही तर बाज पक्षाचा असेल, कारण बाज पक्षासारखीच आपली नजर ही चहूबाजूने असली पाहिजे. आणि आपलं जे हेर खातं होतं, त्याचप्रमाणे आपलं स्वराज्य हे जे होतं ते हळूहळू एखाद्या वटवृक्षासारखं वाढत होतं. म्हणूनच दौलतरावांनी आपल्या हेर खात्याच्या 2 निशाणी ठरवल्या, एक म्हणजे बाज पक्षी आणि दुसरं म्हणजे वटवृक्ष. तर अशा प्रकारे आपल्या पहिल्या हेराची नियुक्ती झाली आणि खऱ्या अर्थाने आपल्या हेर खाते पथकाची सुरुवात झाली. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.